Dilip Walse Patil यांच्यानंतर आता नवाब मलिकांनी नव्या राजकीय समीकरणांचे संकेत दिले. निवडणुकीनंतर अजित पवार नेमकं कोणासोबत जातील माहीत नाही. आम्ही किंग मेकर ठरू तेव्हा अटी शर्तींवर कुठल्याही सरकारमध्ये सहभागी होऊ शकतो, असा स्पष्ट दावा navab malik यांनी केलेला आहे. अजितदादांचे राष्ट्रवादीचे नेते navab malik यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आमच्या अटी शर्तींवर पुढील सरकार निर्माण होईल असं देखील navab malik यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा निवडणुकीनंतर राजकीय गणितं बदलू शकतात असे संकेत दिले होते.
बाजूला आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला युती आहे. इकडं तीन पक्ष आहेत, तिकडे तीन पक्ष आहेत. हो. उद्या निवडणूक झाल्यावर आघाडी येते का युती येते हा प्रश्न थोडा आपण बाजूला ठेवूया. पण प्रत्येक पक्षाचे किती आमदार निवडून येतात हे महत्त्वाचं आहे. आणि नंतर मग खरं कॅल्क्युलेशन सुरू होईल त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये कदाचित काही इक्वेशन बदलतील सुद्धा नंतर, निवडणुकीनंतर.
आम्ही या दादा जेव्हा किंग मेकर होणार तेव्हा आम्ही आमच्या अटी व शर्तीवर कुठल्याही सरकारमध्ये जाणार आहे. किमान समान कार्यक्रम शिवाय कुठल्याही सरकारमध्ये आम्ही जाणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. नाही, काही गॅरंटी नाही. किमान समान त्यांच्या एजेंडेवर आम्ही काम करू शकत नाही. हे पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे, दादांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि जेव्हा किंग मेकर एखादा व्यक्ती असतो, आता चंद्रबाबू सर्व त्यांच्या काय मानत नाही, काय वेगळी भूमिका पण ते घेत राहत आहे. तर आम्ही त्यांच्यासोबत जरी दादांनी भूमिका घेतली असेल पण वैचारिक गोंधळ नाही, आमच्या अटी व शर्तीवर पुढच्या सरकार निर्माण होईल.